शिव सत्य आहे, शिव सुंदर आहे, शिव अनंत आहे, शिव ब्रह्म आहे, शिवशक्ती आहे, शिवभक्ती देखील आहे. महाशिवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे या वर्षीची महाशिवरात्री. या दिवशी मनोभावी पूजा केली तर आपल्याला सर्व इच्छित फळ मिळतं. पौराणिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने कैलास पर्वतावरती जाऊन माता पार्वतीशी विवाह केला जातं. जगातील सर्वात पहिलं प्रेमविवाहाचं उदाहरण म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वती आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरात जर एखाद्या व्यक्तीचं लग्न जमत नसेल, लग्नायोग्य मुलं मुली असतील पण काही कारणास्तव लग्न जमत नाहीये किंवा मग तुमचं कोणावर तरी प्रेम आहे, तुम्हाला असं वाटतंय की माझं त्याच व्यक्तीशी विवाह झाला पाहिजे, प्रेमविवाह झाला पाहिजे किंवा मनासारखा जोडीदार मला भेटला पाहिजे, तर यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जर काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होत्या, आपला प्रेमविवाह देखील होतो. तर त्यासाठी कोणते उपाय आपण महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे आहे याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना ओम उमा महेश्वराय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लवकरात लवकर लग्न जमण्यासाठी किंवा प्रेमविवाह व्हावा, योग्य वर आपल्याला मिळावा, योग्य वधू आपल्याला मिळावी, यासाठी सर्वात पहिला उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी असा करायचा आहे. शिवलिंगाला आपण अभिषेक करतो. भगवान महादेवांना, भोळ्या महादेवाला प्रसन्न करण्यासाठी खूप जास्त काही करण्याची गरज नसते. एक तांब्याभर पाण्याचा अभिषेक घातला तरीही भोळा महादेव प्रसन्न होतो. तर तुम्ही ज्यावेळेस महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करण्यासाठी महादेवाच्या मंदिरात जाल तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, एक मूठभर अखंड अक्षता घ्यायच्या आहे, त्या कुठेही खंडित झालेल्या नसाव्या, त्यांना पिवळं कलर वगैरे काहीच नाही लावायचा. पांढऱ्या अक्षता घ्यायच्या आणि मूठभर त्या अक्षता आपल्याला शिवलिंगाला अर्पण करायच्या आहे. त्यासोबतच आपल्याला शिवलिंगावरती दूध आणि दही देखील अर्पण करायचं आहे. त्यामुळे भगवान शंकर प्रसन्न होतात आणि इच्छित जीवनसाथीचा आशीर्वाद आपल्याला ते देत असतात. त्यामुळे आपण महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच माता पार्वतीला देखील लाल रंगाचे वस्त्र, सिंदूर आणि मेकअपचं सामान आपण अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपलं लग्न लवकर जमतं, लवकर आपल्याला मनासारखा जोडीदार मिळतो.
हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय म्हणजे मेहंदी आपल्याकडे एक शुभ शगुन आहे. ज्यावेळेस आपल्याकडे लग्न असतं, काही शुभ कार्य असतं, त्यावेळेस विशेषतः स्त्रिया आवर्जून हातावरती मेहंदी लावतात. तर महाशिवरात्रीच्या दिवशी देखील त्या मुलीचं लग्न जमत नसेल किंवा तिला प्रेमविवाह व्हावा, मनासारखा जोडीदार मिळावा असं वाटत असेल तर त्या मुलीने माता पार्वतीला महाशिवरात्रीच्या दिवशी मेहंदीचा कोन जरूर अर्पण करायचा आहे. त्यासोबतच महाशिवरात्रीला आपल्या स्वतःच्या हातावरती देखील मेहंदी लावायची आहे. असं केल्यामुळे इच्छित वराची प्राप्ती होते आणि आपल्या विवाहात काही अडथळे येत असतील तर ते सर्व अडथळे दूर होतात. आणि ज्यावेळेस तुम्ही माता पार्वतीला मेहंदीचा कोन, मेहंदी अर्पण केली त्यावेळेस आणखी मेहंदीचे कोन तुम्ही आणखी महिलांमध्ये जर वाटप केले, विवाहित महिलांना जर तुम्ही मेहंदीचे कोन वाटले पाच, सात, नऊ, तर त्याचं देखील शुभफळ आपल्याला मिळतं आणि आपला लवकरात लवकर विवाह होतो. तिसरा उपाय असा आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भगवान शंकरांचा आवडता रंग म्हणजे पांढरा रंग. तर महाशिवरात्रीची जी काही तुम्ही पूजा करणार असाल, लग्न जमावं यासाठी जे काही महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपाय करणार असाल तर ते उपाय करताना स्वच्छ पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून मग उपाय करायचे. म्हणजे भगवान शंकर प्रसन्न होऊन आपल्याला लवकरात लवकर विवाह होण्याचा आशीर्वाद देतात. त्याचबरोबर इच्छित वराची प्राप्ती देखील होते. महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून महादेव आणि माता पार्वती यांना बेलाचं पान आणि बेलाचं फळ अर्पण करायचं आहे. त्यामुळे ते प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची पूजा करण्यासोबतच रुद्राक्षाची देखील आपण पूजा करायची. त्यामुळे वैवाहिक जीवनात काही समस्या असतील तर त्या देखील दूर होतात आणि वैवाहिक जीवन आनंदी होतं. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण उपवास करायचा, त्यानंतर मंदिरात जायचं आहे आणि शिवलिंगाला जलाभिषेक करायचा आहे. या दिवशी गरीब ज्या गरजू मुली असतात त्यांना पिवळी साडी, बेसनाचे लाडू आणि तांदूळ दान केल्यामुळे लवकरात लवकर विवाह इच्छित वराशी होतो, म्हणजे तुमचा प्रेमविवाह होण्याची शक्यता असते. या दिवशी लवकर आंघोळ करून शिवलिंगाजवळ जर तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावला तर त्यामुळे वैवाहिक जीवनातील जे काही ताणतणाव असतात ते दूर होतात. आणि त्यासोबतच दिवा लावल्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करायचा असतो. एखाद्या घरात लग्नायोग्य मुलगी आहे पण खूप अडथळे येत आहेत, तिचं लग्न जमत नाही, काही ना काहीतरी कारणास्तव तिचं लग्न मोडतंय, तर महाशिवरात्रीच्या दिवशी आणखी एक खास उपाय तुम्ही करू शकता. तुमच्या मुलीला खूप सारे स्थळ बघून तुम्ही थकलेले असाल, लग्न जमत नाहीये, कोणीच तिला होकार देत नाही, काही ना काही कारणास्तव लग्न मोडतंय, तर तुम्ही काय करायचं, महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा केल्यानंतर, शिवलिंगाची पूजा झाल्यानंतर मुलीने तिच्या पहिल्या तर्जनीमध्ये उजव्या हाताच्या सोन्याच्या अंगठीत साडेसहा रत्ती पिवळा पुष्कराज घालायचा आहे. त्यामुळे लवकरात लवकर लग्न होतं, योग्य जोडीदार तिला मिळतो. हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी नक्कीच करा, लवकरच तुमच्या मुलीच्या विवाहाचे योग जुळून यायला मदत होईल. नवरा बायको म्हटलं की भांडणं आलीच, त्याशिवाय संसाराला देखील गोडी नाही. पण कधी कधी काय असतं की आपल्या वैवाहिक जीवनात खूप ताणतणाव निर्माण झालेला असतात, खूप भांडणं झाले होतात, अजिबात जमत नाही. तर मग वारंवार प्रयत्न आपण करत असाल तरीही तुमचं जोडीदारासोबत जमत नसेल किंवा लग्न जमत नसेल तर काय करायचं, महाशिवरात्रीच्या दिवशी पाच नारळ घ्यायची आणि ती महादेवाच्या मंदिरात अर्पण करायची आहे. प्रथम शिवलिंगाचा जलाभिषेक करायचा, त्यानंतर शिवाला चंदन, फुले, बेलाची पानं, फळं सर्व पूजा आपण व्यवस्थित करून घ्यायची आणि मग ती पाच नारळं आपण त्या महादेवाच्या मंदिरात अर्पण करायची आहे. त्यानंतर ओम श्री वरप्रदाय श्री नमः, ओम श्री वरप्रदाय श्री नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही एक जपमाळ केला म्हणजे एकशे आठ वेळेस हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हणून झाले की त्यानंतर शेवटी ते नारळ आपल्याला भगवान शिवशंकरांच्या चरणी अर्पण करायचे आहे. वैवाहिक जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी गौरी शंकरचे दोन रुद्राक्ष आपल्याला आपल्या गळ्यामध्ये धारण करायचे आहे. शिवरात्रीच्या दिवशी त्या रुद्राक्षांना गंगेच्या पाण्याने स्वच्छ स्नान घालायचं, अभिषेक घालायचं आणि महादेवांच्या ओम गौरी शंकर नमः, ओम गौरी शंकर नमः या मंत्राचा जप करत राहायचा. त्यानंतर त्या रुद्राक्षांचा शिवलिंगाला स्पर्श करून घ्यायचा, आपण शिवलिंगाची पूजा करायची आणि नंतर ते रुद्राक्ष लाल धाग्यामध्ये ओवायचे आणि ते स्वतःच तुम्ही परिधान करायचे आहे आणि तुमच्या जोडीदाराला देखील दोन रुद्राक्ष धारण करायला सांगायचे. त्यामुळे लवकरच येणाऱ्या पुढच्या काळात आपल्या आयुष्यात ज्या काही वैवाहिक समस्या असतील, पतीसोबत भांडण होत असेल, पत्नीसोबत भांडण होत असेल तर या समस्या दूर होऊन आपलं वैवाहिक जीवन सुखाचं, आनंदाचं होतं. सहा ते सात उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे. यापैकी कुठलाही एक उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी आपण केला तर तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या असतील किंवा मग लग्न जमत नसेल, तुमचं एखाद्या व्यक्तीवरती प्रेम आहे पण घरचे ते मान्य करत नाहीये, तरीही तुम्ही हे उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी करून बघा. नक्कीच तुम्हाला योग्य जोडीदार मिळेल, इच्छित वराची प्राप्ती होईल. त्याचबरोबर वैवाहिक जीवनातील ज्या काही समस्या असतील त्या समस्या लवकरात लवकर दूर होऊन तुमचं वैवाहिक जीवन सुखाचं, आनंदाचं व्हायला मदत होईल.
तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. भगवान शिवशंकर आणि माता पार्वती तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला इच्छित वराची प्राप्ती हो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.